नमस्कार, Rp किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज उपासासाठी स्पेशल असा रताळ्याचा पदार्थ बनवणार आहे. आता इथं कुकरमध्ये चार पाच रताळे टाकलेत आणि एक ग्लास पाणी टाकले. आता मध्यम गॅसवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता इथं रताळे एकदम छान मऊ असे शिजलेले आहेत.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता इथं थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून ठेवायचे. आता मी वरचं लाल कलरचं जे साल असतं ते काढून घेतलेलं आहे आणि मधले रताळे जे आहेत ते अशा पद्धतीनं स्मॅश करून घ्यायचे. तुम्ही खिसून घेतलं तरी चालते, पण खिसताना चिकट असतं त्यामुळं खिसत पण नाही, यासाठी अशा पद्धतीनं चमच्यानं बारीक करून घ्यायचे. आता इथं एकदम बारीक असं रताळा झालेला आहे, बघू शकता. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. आता एक चमचा तूप टाकायचं याच्यामध्ये. तूप कमी जास्त पण करू शकता तुम्हाला आवडीनुसार. आता ही तुपामध्ये छान असं भाजून घ्यायचे. आता याच्यातच लगेच साखर टाकून घ्यायची. साखर तुमच्या आवडी आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. काजू बदामचे काप टाकायचे याच्यामध्येच आणि छान असं कढई परतून घ्यायचे. आता विलायची पावडर टाकायचे. आता एकदम छान असा रताळ्याचा शिरा तयार झालेला आहे.
या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, तर एकदम छान सर्वांना आवडेल असा आहे. तर याच्यामध्ये दूध टाकून किंवा असंच जरी खाल्लं तर एकदम छान चवदार लागतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.